गोव्यात 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा परिणाम दळणवळण सेवांवर झालाय. 8 जुलै रोजी पहाटे पडझड झाल्यानंतर बेळगावच्या दिशेनं जाणारी कोकण रेल्वेची सेवा काही काळासाठी ठप्प झाली होती. आज म्हणजे 9 जुलै रोजी मोपा विमानतळावरील सेवेतही अडथळे आले. दोहा इथून मोपा विमानतळावर आलेलं कतार एअरवेजचं विमान भल्या पहाटे कर्नाटकात बंगळुरू विमानतळावर उतरवण्यात आलंय. QR 522 या क्रमांकाचं प्रवासी विमान दोहा इथून गोव्यात आलं होतं. उत्तर रात्री 1 वाजून 50 मिनिटांनी ते मोपा येथील मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरणार होतं. मात्र वैमानिकाला विमानतळाची धावपट्टीच दिसत नव्हती. एकतर रात्रीची वेळ, त्यात आकाशात काळेकुट्ट ढग दाटून मुसळधार पाऊस पडत होता. त्यामुळं विमानानं विमानतळाला 15 ते 20 प्रदक्षिणा घातल्यानंतर ते बंगळुरूच्या दिशेनं रवाना झालं. यामुळं प्रवाशांचे मात्र हाल झाले.